धनगर समाजाला एसटीमध्ये आरक्षण देण्याच्या संदर्भातली मागणी व इतर ज्या सगळ्या मागण्या होत्या या संदर्भात काल अशी देखील चर्चा झाली होती की या प्रोसेसला काही दिवस लागतील आणि तोपर्यंत जे काही आमचे धनगर बांधव आहेत यांना आदिवासींना जेवढ्या योजना लागू आहेत त्या सगळ्या योजना लागू केल्या पाहिजेत. तर आज मंत्रिमंडळाने तो निर्णय घेतलेला आहे आणि जेवढ्या योजना आदिवासी विकास विभागाच्या अंतर्गत आदिवासी बांधवांना लागू आहेत त्या सगळ्या योजना आता आम्ही धनगर समाजाला देखील लागू करतो आहोत आणि त्याला ॲडिशनल निधी हा सगळा आम्ही उपलब्ध करून देणार आहोत.
समाजाला जोपर्यंत तुम्ही अनुसूचित जमाती या वर्गामध्ये मोडणार नाही तोपर्यंत धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती देण्याचं जे मुख्यमंत्री सांगतायत ते पुन्हा एकदा धनगर समाजाची फसवणूक करतायत. आज मी पण ऐकलं, मी स्वतः काय पाहिलं नाही, पण त्यांनी सांगितलं की धनगर समाजाला आम्ही आरक्षण आत्ता जरी देऊ शकलो नाही तर जो 30चा अहवाल आहे तो आम्ही एजींकडे अभ्यासासाठी दिला. मुळामध्ये धनगर हा मागास आहे का नाही याचा अभ्यास करण्यासाठी तुम्ही टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशलला काम दिलं. त्यांनी अहवाल देऊन 1.5 वर्ष दिला. 1.5 वर्ष सरकारकडे अहवाल पडून होता. मग आज निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला धनगर समाज आठवला म्हणून आज तुम्ही एजींकडे तो अहवाल अभ्यासासाठी दिला. आणि त्यांनी जे काही सांगितलं की आम्ही सर्व अनुसूचित जमातीच्या सवलती धनगर समाजाला देऊ, त्याच्यासाठी बजेटची वेगळी तरतूद करू, ही तर थोतांडगिरी आहे. म्हणजे बजेटमध्ये तरतूद करायची तर बजेट कालच झालं ना, काल बजेट झालं, बजेटमध्ये तुम्ही 1 रुपयाची सुद्धा तरतूद केलेली नाही आणि तुम्ही बजेट संपल्यानंतर आज अधिवेशन संपल्यानंतर म्हणताय की आम्ही धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती देऊ, TSPच्या सवलती देऊ. आता TSPच्या सवलती देण्याच्या बाबतीमध्ये ट्रायबल सब प्लॅनमध्ये त्याचा एक कायदा आहे आणि त्या कायद्यामध्ये बदल करावा लागेल, त्यांच्या नियमामध्ये बदल करावा लागेल, तरच धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती लक्षालगे देता येतील. म्हणजे हे पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीकडून, शिवसेनेकडून चुनावी जुमला हा धनगर समाजाला या ठिकाणी दिलेला आहे. पुन्हा एकदा गाजर दाखवायचं काम धनगर समाजाचं केलंय. तुम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण देणार होता, त्याचं काय, हे सगळ्यात महत्त्वाचं उत्तर आज सबंध महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला पाहिजे.